निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
त्या प्रस्तावाचा पाठपुरावा स्वतः मुख्यमंत्री साहेब, आमचे खासदार राणे साहेब, केसरकर साहेब आणि मी, आम्ही सगळे मिळून करणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या लवकरच आमच्या चिपी विमानतळाला आपल्या सगळ्यांच्या इच्छेनुसार बॅरिस्टर नाथ पैंचं नाव दिलं जाईल, एवढी काळजी आम्ही निश्चित घेऊ.
साहेब, महाराष्ट्रात सगळीकडे अतिवृष्टी होते, पुरामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. मात्र अशातच केंद्राकडून पंजाबला तात्काळ मदत दिली आहे, मात्र महाराष्ट्राकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप विरोधक.
अरे बाबा, पंचनामे सुरू आहेत, माहिती घेण्याचं काम सुरू आहे, थोडं संयम ठेवा. मुख्यमंत्री साहेब असो, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असो, अन्य त्या खात्यातले मंत्री, प्रत्येक जण शेतात जात आहेत, बांधावर जात आहेत. आम्ही मंत्रिमंडळ म्हणून, सरकार म्हणून सगळेचे सगळे शेतकऱ्यांच्या संपर्कात आहोत. निकष शिथिल करून योग्य निकषामध्ये बसून चांगल्यातली चांगली, मोठ्यातली मोठी मदत देण्याची मानसिकता आणि तयारी आमच्या सरकारची आहे. थोडं संयम ठेवा. पंजाबला जशी मदत मिळेल तशीच मदत आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना पण मिळेल, एवढा विश्वास तुम्हाला देतो.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा जो महाराष्ट्रात दौरा केलाय हा भास आहे असा आरोप संजय राऊत करतात.
या भांडूपमध्ये बसून हे आरोप करणं सोपं आहे ना, तेवढं काय अवघड आहे त्याच्यामध्ये. पण जेवढं मदत देणारं सरकार आहे, त्यांचे नेते किंवा त्यांचे मालक जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा काय काय आश्वासनं दिली हे विचारा थोडं.
विचारा, तेव्हा लाल कार्पेट टाकायचे खालती आणि शेतकऱ्यांना बांधावर भेटायला जायचे. हा, म्हणून ते दोन्ही स्वतः पहिलं तुम्ही काय केलं हे सांगा आणि आम्ही काय करणार आहोत आणि येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला कळेल.
साहेब, संभाजी भिडेंनी एक वक्तव्य केलंय. त्यांनी असं म्हटलं की गणपती आणि नवरात्र उत्सव साजरे करताना दांडियासारख्या फालतू गोष्टी करून आपण सणांचे विकृतीकरण केलं असं ते म्हणतात.
गुरुजी हे आदरणीय आहेत, ज्येष्ठ आहेत. हिंदू समाजामध्ये हिंदुत्वासाठी त्यांचं फार मोठं काम आहे आणि त्यांच्या ज्येष्ठतेप्रमाणे अगर त्यांनी काही मार्गदर्शन करत असतील तर त्यावर आम्ही भाष्य करू नये. त्यांना ते ज्येष्ठ आहेत, घरातले वडीलधारी असतात, ज्येष्ठ असतात, काही मार्गदर्शन करत असतात, त्यावर त्यांचा तेवढा अधिकार आहेच ना. गुरुजींनी हिंदुत्व आणि हिंदू समाजामध्ये केलेलं काम हे आपण विसरलो आहे का? आणि म्हणून त्यांना मार्गदर्शन आणि असे सल्ले देण्याचा अधिकार आहे.
या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकार पंचांग बघतंय का? आणि सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. सरकार किती मस्तीत वागलं तरी त्याला झुकवण्याची ताकद आपल्यात आहे असं Uddhav Thackeray म्हणतात.
पहिलं वाकून स्वतः दाखवायचं आणि मग आम्हाला झुकवायला प्रयत्न करायचा. मानेचा प्रॉब्लेम, पाठीचा प्रॉब्लेम, म्हणून म्हटलं झुकण्या वेकण्याची एवढी मोठी मोठी गोष्टी करू नये. तुम्ही जे काय करू शकला नाही तेवढं आमचं महायुतीचं सरकार निश्चितपणे करेल.
सर, आज दोडामार्गमध्ये तिलारीमध्ये एक मांसचा गाडी कार सापडली आणि ती अज्ञाताने कोणीतरी जाळली.
ओके. गाडी.
आता त्या संदर्भात आमची पोलीस चौकशी करतायत. मुळामध्ये आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा कुठल्या गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. गौमांस तस्करी आणि या सगळ्या गोष्टी आम्ही काय कोणाला तिथे त्याला सोडणार नाही आणि त्या संबंधित आमची पोलीस योग्य चौकशी करते आणि कारवाई करते.
एक एक
साहेब, तुम्ही या संदर्भ काय हो, असं काय करता
सर, हाल ही में आपने कोकण रेलवे के संदर्भ में रेलवे मिनिस्टर
मराठी मराठी
विचारतोय. साहेब, या संदर्भात आपण कडक आदेश देखील दिले होते की अशा प्रकारे जर गोहत्या होत असेल किंवा त्याची जर विक्री होत असेल तर त्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते, तरी सुद्धा अशा प्रकारे
पकडली ना, पण सोडली कुठे आहे याचा प्रश्न तरी विचार काय आहे? विचारण्यासाठी प्रश्न विचारतोस की काय?
नाही. यांनी माझी लिंक तोडली वाटतं,
हे पकडली ना गाडी, पोलिसांनी पकडली, पोलीस चौकशी करतायत. हा, पुढे पुढे कळेल कुठून कुठून आवाज येतो दांड्यांचा.
सर, हाल ही में आपने
बोले.
लिंक तोडतोय मध्ये.
कोकण रेलवे के संदर्भ में रेलवे मिनिस्टर से बातचीत की है, भेंट वार्ता की है, क्या आपको अभी?
देखिए, हमारे कोकण रेलवे के बारे में असंख्य बहुत सारे प्रश्न हैं. उसी में अलग अलग जो हमारे पास 16 स्टेशन है, उसमें एक में भी स्टॉप हमारे सिंधुदुर्ग में नहीं है. जो अलग अलग ट्रेन जो चलते हैं उस बारे में कुछ प्रश्न है. प्लस हमारी जो प्रवासी संगठना है उनका कोई निवेदन हमारे मेरे पास पालक सिंधुदुर्ग के गार्डियन मंत्री बन के मेरे पास आया था, उस बारे में मैंने उनसे चर्चा की. छोटे मोटे बहुत प्रश्न है जिस बारे में मैं हमारे रेलवे मंत्री से मिला हूं, उनसे मैंने वो सारे प्रश्न उनके सामने रखे हैं. उसके साथ ही कोल्हापुर वैभववाड़ी का जो मेन ट्रैक का जो प्रश्न है, जो हमारे एमपी साहब राणे साहब रेगुलर फॉलोअप कर रहे हैं. उस बारे में भी हम लोग ने सब लोग ने उनको मैंने विनती की है. मेरा विश्वास है कि वैष्णवी जी ये सारे सभी प्रश्नों को अच्छी तरह से न्याय देंगे और पॉजिटिव उसका रिफ्लेक्शन हमको सब जगह दिखेगा.
Thank you.
Okay, thank you.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.